नमस्कार, रामकृष्ण हरी. संत कृपा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण आषाढी वारी विशेष सुंदर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. सर्व म्हणती माझ माझ मीच आहे करता, चुटकी सरशी निघून जाशील कोणी नाही धरता. सर्व म्हणती माझ माझ मीच आहे करता, चुटकी सरशी निघून जाशील कोणी नाही धरता. जैसे कर्म केले हातून तैसे तू भर, जैसे कर्म केले हातून तैसे तू भर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर, संसारात सुख नाही हुशारी धर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. कोणाचे माय बाप पुत्र मित्र पत्नी, कोणाचे नाव गाव कोणी नाही वतनी. कोणाचे माय बाप पुत्र मित्र पत्नी, कोणाचे नाव गाव कोणी नाही वतनी. मोठे मोठे खचून गेले थरावरी थर, मोठे मोठे खचून गेले थरावरी थर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर, संसारात सुख नाही हुशारी धर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर.
कोणाचा चुलता काका कोणाचा मामा, बायकोच गणगोत काही नाही कामा. कोणाचा चुलता काका कोणाचा मामा, बायकोच गणगोत काही नाही कामा. स्वार्थापोटी माया सारी जीवाला घोर, स्वार्थापोटी माया सारी जीवाला घोर, स्वार्थापोटी माया सारी जीवाला घोर. कोणाच गणगोत कोणाच घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर, संसारात सुख नाही हुशारी धर. कोणाचे गणगोत कोणाच घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. धन संपदा जवळ आहे जमले पहा सारे, संकटाची वेळ आली उडाले पारे. धन संपदा जवळ आहे जमले पहा सारे, संकटाची वेळ आली उडाले पारे. साथी तुझा कोणी नाही तू आताची मर, साथी तुझा कोणी नाही तू आताची मर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर, संसारात सुख नाही हुशारी धर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. उपजले अमर आहे तुला झाला भ्रम, सद्गुरूचे पाय धर कळल सार वर्मा. उपजले अमर आहे तुला झाला भ्रम, सद्गुरूचे पाय धर कळेल सार वर्म. तुकड्या दास सांगे आताची काठी तू कर, तुकड्या दास सांगे आताची काठी तू कर. कोणाचे गणगोत कोणाचे घर, कोणाचे गणगोत कोणाचे घर. संसारात सुख नाही हुशारी धर. संसारात सुख नाही हुशारी धर. कोणाचे गणगोत कोणाचे घर. कोणाचे गणगोत कोणाचे घर. कोणाचे गणगोत कोणाचे घर. धन्यवाद.